तत्पूर्वी खंडणी प्रकरणामध्ये आज काय युक्तिवाद झाला हे पाहूया. सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला ते पाहतो. Walmik Karad शी संबंधित असलेल्या सुदर्शन घुले यांना पवनचक्की कंपनीचे अधिकारी थोपटे यांना हातपाय तोडण्याची धमकी दिली होती. कराडनं पैसे मागितल्यानं थोपटे दहशतीखाली होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात Walmik Karad चा सहभाग आहे का हे तपासायचं आहे असं सरकारी वकिलांनी कोर्टाला सांगितलं. Walmik Karad ची भारताबाहेर प्रॉपर्टी आहे का याचाही तपास करायचा असल्याचं सांगितलं. कराडनं आपली प्रॉपर्टी दुसऱ्या कोणाच्या नावावर केली आहे का याचाही तपास करायचा असल्याचं सरकारी वकिलांनी कोर्टात सांगितलं. Walmik Karad ला आधी देण्यात आलेली पंधरा दिवसांची पोलीस कोठडी पुरेशी आहे. तर Walmik Karad च्या वकिलांनी काय युक्तिवाद केला ते आपण पाहूया. Walmik Karad कडून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, त्यामुळे संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडीची गरज नाही असं Walmik Karad च्या वकिलांनी कोर्टात सांगितलं. पंधरा दिवसांच्या पोलीस कोठडीत या गोष्टी का तपासण्यात आल्या नाहीत असा सवालही Walmik Karad च्या वकिलांनी उपस्थित केला. घुले आणि कराड दोघेही कोठडीत असताना समोरासमोर चौकशी का करण्यात आली नाही असाही प्रश्न Walmik Karad च्या वकिलांनी कोर्टात विचारला. विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी मागितलेल्या खंडणीचा Walmik Karad शी काहीही संबंध नसल्याचा दावा कोर्टात करण्यात आला. याआधी Walmik Karad ची चौदा गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे, याकडे त्याच्या वकिलांनी लक्ष वेधलं. Walmik Karad सरेंडर झालाय, तपासातही तो सहकार्य करत असल्याचं वकिलांनी सांगितलं. त्यामुळे आरोपीला पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडी देण्यात यावी असा युक्तिवाद Walmik Karad च्या वकिलांनी केला.